महाराजांची खडखडती तलवार आणि या धरणी मातेचा हिरवा शालू. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, तसेच पूजनीय पालक व गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी आलिया रफिक शेख, इयत्ता तिसरी शिकणारी विद्यार्थिनी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 26 जानेवारी 2024 रोजी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपण येथे जमलो आहोत. एक काळ असा होता की त्या काळात इंग्रजांनी आपल्या देशावर हुकूमत गाजवली. आपल्या परंपरा, आपले रूढी आणि आपले स्वातंत्र्य त्यांनी आपल्याकडून हिरावून घेतले होते. देशातील प्रत्येक नागरिकावर जोर जबरदस्त करून काम करून घेत होते. तसं म्हटलं गेलं तर आपल्या मराठी संस्कारांच्या पुढे त्यांचं ठाव टिकाव लागला नाही. हे देशासाठी महात्मा गांधीजी, बाळ गंगाधर टिळक, राजगुरू, भगतसिंग, सुखदेव यांच्यासारखे वीर पुरुष आपल्या देशासाठी इंग्रजांविरुद्ध लढले. गाजवली त्या इंग्रजांनी आपल्या देशावर हुकूमत, गाजवली त्या इंग्रजांनी आपल्या देशावर हुकूमत. पण होते आपल्या देशातील वीर पुरुष, त्यांनी दाखवली इंग्रजांविरुद्ध लढण्याची ताकद, इंग्रजांविरुद्ध लढण्याची ताकद. आणि असाही एक काळ होता, त्या काळात स्त्रियांना शिकण्याची मनाई होती आणि त्या संघर्षावर मात करण्यासाठी आली एक वीर रागिणी पुढे, ती म्हणजे सावित्रीबाई फुले. त्यांच्या पाठीशी होते वीर पुरुष महात्मा ज्योतिराव फुले. म्हणूनच सावित्रीबाई फुले देऊ लागल्या स्त्रियांना शिक्षणाचे धडे. आणि म्हणूनच मी येथे आज आपल्यासमोर दोन शब्द बोलू शकते. स्त्रिया कुठे कुठे दिसत नाहीत. सर्व हुद्द्यांवर स्त्री आज पुढे आहेत आणि आपल्या देशाचे नाव उच्च स्तरावर आणत आहेत. डॉक्टर, इंजिनियर, वकील, पोलीस, पायलट, सायंटिस्ट, विविध प्रकारचे जॉब व तसेच खेळातही स्त्री आज विविध प्रकारचे पुरस्कार व पदक मिळवत आहेत. मला सांगताना एवढा अभिमान वाटतो की आपल्या देशातील राष्ट्रपतीसुद्धा एक महिलाच आहेत, त्या म्हणजे सौ द्रौपदी मुर्मू. आदिवासी क्षेत्रात असून प्रत्येक नारी जातीला उत्कृष्ट प्रेरणा व पाठिंबा देणाऱ्या महिला आहेत. तिरंगी आमचा भारतीय झेंडा उंच उंच फडकू, प्राणपणाने लढू आम्ही, शान याची वाढवू, शान याची वाढवू. निर्मळ गंगा नदीच्या प्रमाणे आपले मन निर्मळ असायला हवे. मनात स्वार्थ नाही तर श्रद्धा असायला हवी, तरच आपण कुठल्याही संकटावर मात करू शकतो. तेच आज आपण जाणून घेतले पाहिजे. आपल्या समोर पडलेला कागद जर आपण उचलून कचरा कुंडीत टाकला तर आपण छोटं नाही होणार. आपल्या परिसरातील रोगराई नष्ट होईल. शेतात आपण बी रोवल्यावर लगेच पीक येत नाही, त्याला उगवायला वेळ हा लागतोच. तसेच व्यक्तिमत्वाची सुरुवात आपण आपल्यापासून, आपल्या कुटुंबापासून करायला हवी, तरच आपला देश सुखी व समृद्ध होईल. जाता जाता एवढेच म्हणेन, मूर्ती लहान पण कीर्ती महान, मूर्ती लहान पण कीर्ती महान, हीच आपली आन बान आणि वाढवू आपल्या देशाची शान, वाढवू आपल्या देशाची शान. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.